नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शिधापत्रिकाधारकांसाठी खुशखबर, त्यांना मिळणार या 7 सरकारी योजनांचे लाभ, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या शिधापत्रिकाधारकांसाठी काय खुशखबर आहे व कोणत्या 7 सरकारी योजनांचा त्यांना लाभ मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शिधापत्रिकाधारकांसाठी खुशखबर, त्यांना मिळणार या 7 सरकारी योजनांचे लाभ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. रेशन कार्ड स्कीम काय आहे तुम्हा सर्वांना हे जाणून घेण्यासाठी आनंद होणार आहे. ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना या सरकारच्या एकूणच या 7 सरकारी योजनांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. केंद्र सरकारने नागरिकांसाठी विविध प्रकारच्या सरकारी योजना सुरू केल्या आहेत, ज्याचा लाभ सर्वांना दिला जात आहे. मात्र या योजनांचा लाभ घेण्यासाठी नागरिकांकडे शिधापत्रिका असणं देखील अत्यंत गरजेचं आणि महत्त्वाचं आहे. बघा, तुमच्याकडेही रेशन कार्ड आहे का? तर आज आपण सरकार तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ देणार आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणकोणत्या योजनांचा तुम्हाला लाभ मिळणार आहे यासाठीच हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. बघा, कोणत्या 7 सरकारी योजना आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. ज्या लोकांकडे शिधापत्रिका आहे त्यांना या 8 सरकारी योजनांचा लाभ देण्याचा निर्णय हे सरकारने घेतला आहे. बघा, पहिलं आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही अतिशय चांगली योजना असून जिल्ह्यातील ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहेत त्यांना या योजनेचा लाभ दिला जात आहे. त्यामुळे शिधापत्रिका धारकांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही 1 मे 2016 मध्ये सुरू झाली. सरकारच्या या योजनेअंतर्गत LPG gas cylinder मोफत दिले जाणार आहेत. बघा, दुसरं आहे, पहिलं झालं प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, दुसरं आहे PM Vishwakarma योजना 2024. बघा, PM Vishwakarma योजना ही नागरिकांसाठी एक अतिशय कल्याणकारी योजना आहे. ही योजना 17 सप्टेंबर 2023 रोजी सुरू करण्याचा सरकारचा उद्देश होता. त्यांना बघा एकूणच या ठिकाणी 1 लाख ते 2 लाखापर्यंत अत्यंत कमी व्याजदरात सुलभ कर्ज मिळतोय. बघा, पुढे प्रधानमंत्री आवास योजना काय आहे? प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ हे अशा नागरिकांना दिला जात आहे ज्यांच्याकडे शिधापत्रिका उपलब्ध आहे. असे सर्व लोक या योजनेत अर्ज करून स्वतःचे घर तयार करू शकतात. यासाठी सरकार 1,20,000 रुपयाचा या ठिकाणी लाभ देते. ही योजना आहे ती मिळवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेत योग्यरित्या अर्ज करावा लागेल. शहरी भागात राहणाऱ्या लोकांना सरकार 1,30,000 रुपये देते.
हे झालं प्रधानमंत्री आवास योजनेबद्दल. त्यानंतर पंतप्रधान पीक विमा योजना काय आहे बघा. ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना सरकारकडून नुकसान भरपाई मिळावी यासाठी सरकारने हे पंतप्रधान पीक विमा योजना सुरू केलेला आहे. पुढे पहा, मोफत शिलाई मशीन योजना काय आहे बघा. या योजनेसाठी मुलींनी अर्ज करून स्वतःसाठी शिलाई मशीन मिळवून आर्थिक स्वावलंबी या ठिकाणी व्हावे यासाठी शासनाने मोफत शिलाई मशीन योजना सुरू केली आहे. परंतु या योजनेतही मोफत शिलाई मशीन त्यानंतर दिली जाते, अर्ज करणे देखील तुम्हाला आवश्यक आहे. बघा पुढे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना काय आहे बघा. सरकार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ हे थेट शेतकऱ्यांना देत आहे. रक्कम 6,000ची मदत या ठिकाणी दिली जाते, परंतु ही रक्कम हप्त्यामध्ये दिली जाते. प्रत्येक हप्त्यात रक्कम 2,000 असतात. पुढे पहा, कामगार कार्ड योजना काय आहे. कामगार कार्ड योजना 2024 कामगारांना या योजनेसाठी सहजतेने अर्ज करता यावा आणि भविष्यात पेन्शन मिळावी यासाठी शासनाने श्रमिक कार्ड योजना सुरू केली आहे. 60 वर्ष पूर्ण झाल्यास सरकारकडून पेन्शन दिली जाते. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल किंवा शिधापत्रिका धारकांसाठी हे अतिशय महत्त्वाची अशी खूप खुशखबर आहे. त्यांना या 7 सरकारी योजनांचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.